दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खेड तालुक्यातील बोरघर येथे मुंबईहून गावी आलेल्या सुधीर लक्ष्मण पार्टे यांनी आपले जीवन ची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आठवडाभरापूर्वी ते कुटुंबासह मुंबईतून गावी आले होते. गावात आल्यापासून त्यांनी घराभोवती स्वच्छता केली, तसेच ते शेजारी असलेल्या मोठ्या भावाकडे चार दिवस जेवणासाठी जात होते. मात्र चौदा नोव्हेंबर रोजी ते जेवायला न आल्याने भाऊ दिलीप यांनी घर गाठले असता सुधीर हे जुन्या घरातील हॉलमध्ये माळ्याच्या लाकडी भाल्याला ओढणीने अवस्थेत आढळले. समोरचे दृश्य पाहून दिलीप नक्षीकांता हादरून गेले. प्राथमिक तपासात सुधीर यांनी घेतलेले सुमारे अडीच लाखांचे कर्ज फेडता न आल्याने ते नैराश्यात होते असा पोलिसांचा अंदाज आहे. त्यांनी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत हे टोकाचे पाऊल उचलल्याचे समजते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक लहान मुलगा आणि तीन भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणाची नोंद खेड पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.